छत्रपती संभाजीनगरमधील छावणीचा परिसर सकाळी अकरा वाजता नऊ मुली हातात रॉड, काठ्या, दगडविटा, चाकू घेऊन रस्ता मिळेल तिकडे पळत सुटल्या. रस्त्याने येणारे जाणारे त्यांना आवाक होऊन पाहत होते. कोणतरी पटकन पोलिसांना फोन करून घडलेली घटना सांगितली. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखून तातडीने पोलिसांना त्या पोरींच्या मागावर धाडले. रस्त्याने पळत पळत त्या पोरी छत्रपती संभाजीनगरमधील बाबा पेट्रोल पंप अदालत रोड वर पोहोचल्या. पोलिसांनी मोठ्या प्रयत्नाने पोरींना काबूत केले. त्या पोरी आहेत संभाजीनगरमधील छावणी परिसरात असणाऱ्या विद्यादीप या मुलींच्या बालसुधार गृहातील. या बालसुधार गृहामध्ये वेगवेगळ्या कारणाने घर सोडलेल्या, वेगवेगळ्या गुन्ह्यात अडकलेल्या पीडित मुलींना, अनाथ मुलींना ठेवले जाते. मागच्या सहा महिन्यामध्ये विविध कारणाने या नऊ मुली या विद्यादीप बालसुधार गृहामध्ये दाखल झाल्या होत्या. जेव्हापासून या मुली दाखल झाल्या त्या दिवसापासूनच त्यांच्या वागण्यात आक्रमकपणा होता आणि तशातच यांच्यामध्ये एकजूट झाली. त्यांना कोणत्याही परिस्थितीत या बालसुधार गृहात राहायचे नव्हते, तशी माहिती त्यांनी बालकल्याण समितीकडे केली होती, परंतु त्यांच्या या मागणीला प्रतिसाद मिळाला नाही. घटना घडली त्या दिवशी बालकल्याण समितीचे लोक त्यांना भेटायला येणार असे त्यांना सांगण्यात आले, परंतु वेळ निघून गेली तरी बालकल्याण समितीचे लोक आले नाहीत आणि मग मात्र पोरींच्या ध्येयाचा कडेलोट झाला आणि मग मात्र या पोरी अत्यंत आक्रमक झाल्या. मुलींनी बालगृहातीलच रोड, काठ्या, चाकू इत्यादी हातात घेतले. त्यानंतर त्यांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याची तोडफोड करत काचेच्या बाटल्या फोडून स्वतःला रक्तबंबाळ करून घेतले. गच्चीवरचा दरवाजा तोडून त्यांनी उड्या मारून स्वतःला बालसुधार गृहातून मुक्त करून घेतलं आणि सैरावैरा परत सुटल्या. घटनेची माहिती मिळताच छत्रपती संभाजीनगरचे पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी दामिनी पथक, भरोसा सेल, महिला पोलीस शोधासाठी पाठवल्या होत्या. या पोरींपैकी पाच मुली सतरा वर्षाच्या असून काही महिन्यापूर्वी त्या प्रियकरासोबत पळून गेल्या होत्या. त्यामुळे अपहरणाचा गुन्हा देखील झाल्याने त्यांना सुधारगृहात ठेवले होते. यातील दोन मुली आई वडिलांसोबत वाद झाल्याने घर सोडून पळून गेल्या होत्या, तर एका मुलीवर मानसिक उपचार सुरू होते. या नऊ मुलींपैकी सात मुली पकडल्या, परंतु दोन मुली या फरार झाल्या आहेत. जेव्हा पोलिसांनी या पोरींना पकडले त्यातील काही मुलींच्या आई वडिलांना पोलिसांनी बोलावून घेतले. कसे तरी ते पालक पोरींना घरी घेऊन जाण्यास तयार झाले, परंतु पोरींनी जाण्यास स्पष्ट नकार दिला, तर काही मुलींच्या पालकांनी पोरींना घरी नेण्यास नकार दिला. चौकशी दरम्यान पोरींनी आईबापाकडे पाहिले सुद्धा नाही. हे सगळं बघून पोलीस सुद्धा स्तब्ध झाले होते. पोरींनी यावेळी बालसुधार गृहात यांच्या बेडरूममध्ये कॅमेरा का लावले म्हणून कंप्लेंट केली. पळून जाताना काही मुली अक्षरशः बालसुधार गृहाच्या सुरक्षा रक्षकासमोर बाहेर पडल्या. पोरी बाहेर पडताना ती सुरक्षा रक्षक म्हणत होती की तुम्हालाच इथे राहायचे नाही तर मी कशाला अडवू. शेवटी या सर्व मुलींची रवानगी शहरातील वेगवेगळ्या बालसुधार गृहात करण्यात आली. त्यांनी मांडलेल्या समस्या कोणी समजून घेईल की नाही, त्या सोडविल की नाही हा प्रश्न मात्र अधांतरीच आहे. ही घटना पाहता समाजाची अवस्था किती बिघडली आहे याची जाणीवच होते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच दे दणकाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.